गरोदरपणामध्ये हार्मोनल चेंजेस, वाढलेलं वजन किंवा वाढलेली पोटाची जी साईज आहे यामुळे त्वचा थोडीशी खेचली जाते, ज्या कारणामुळे पोटावरती सतत खाज येते. तुम्हाला सुद्धा प्रेग्नन्सीमध्ये जर पोटावरती खाज येत असेल तर या पुढच्या काही गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला पोटावरती आणि संपूर्ण तुमच्या शरीराला एक चांगल्या क्वालिटीचं मॉइश्चरायझर लावायचं आहे. विशेषतः हे मॉइश्चरायझर निवडत असताना ते व्हिटॅमिन ई नी भरपूर असेल असं जे मॉइश्चरायझर असेल तर ते तुम्ही निवडू शकता. ॲलोवेरा जेल सुद्धा तुम्ही लावू शकता. या व्यतिरिक्त कधीही नखानी तुम्हाला पोटावरती खाजवायचं नाही किंवा शरीरावरती कुठेही तुम्हाला नखानी खाजवायचं नाही, त्यामुळे खाज आणखी वाढते किंवा इन्फेक्शन होण्याचा धोका सुद्धा जास्त वाढू शकतो. हलक्या हाताने तुम्ही थोडंसं रब करू शकता. यासोबतच तुमचे जे कपडे आहेत हे सैलसर असावे, कॉटनचे असावे, कमी रंगाचे आणि ब्रिदेबल असावेत की जेणेकरून हे कपडे घासून आणखी जास्त खाज ही वाढणार नाही. याशिवाय आंघोळीचं जे पाणी आहे हे सुद्धा तुम्हाला खूप जास्त गरम वापरायचं नाही, नेहमी अगदी कोमट पाण्याने तुम्हाला आंघोळ करायची आहे. जो साबण किंवा बॉडी वॉश तुम्ही वापरत आहात हा सुद्धा हार्ड असायला नको. कमीत कमी केमिकल्स, कमीत कमी परफ्युम्स असणारा जो साबण आहे त्याचा तुम्हाला वापर करायचा आहे, ज्यामुळे त्वचा जास्त कोरडी पडणार नाही आणि ही खाज वाढणार नाही. जर खाज जास्त येत असेल, तुम्ही हाताने खूप जास्त खाजवत असाल तर स्ट्रेच मार्क्स वाढण्याचे सुद्धा खूप जास्त चान्सेस असतात. आणि सगळ्यात शेवटची खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही जी खाज आहे ही कमी होण्यासाठी तुम्हाला भरपूर असं पाणी पिणं गरजेचं आहे. तुम्ही जेवढी जास्त हायड्रेटेड राहाल तेवढी त्वचा ही निरोगी राहील आणि त्वचेमधली जी फ्लेक्झिबिलिटी आहे ही वाढायला मदत होईल, खाज कमी होईल आणि स्ट्रेच मार्क्स येण्याचा धोका सुद्धा कमीत कमी व्हायला मदत होईल. जर तुम्हाला जाणवत असेल की ही खाज खूप जास्त प्रमाणामध्ये वाढते आहे किंवा खूप जास्त प्रमाणामध्ये आहे तर त्यावेळी तुम्हाला डॉक्टरांचा सल्ला घेणं गरजेचं आहे, कारण या खाजेमागचं आणखीही वेगळं कारण असू शकतं. जेव्हा लिव्हरवरती इन्फेक्शन येतं किंवा लिव्हरवर लिव्हरचा काहीही प्रॉब्लेम होतो तर त्यावेळी सुद्धा शरीराला खाज सुटू शकते, तर ते एकदा तुम्हाला डॉक्टरांकडून कन्फर्म करून घेणं गरजेचं आहे.